तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर ज्यांना माझ्या पद्धतीने मी जसं शेअर करते प्रत्येक गोष्ट तुमच्याबरोबर की मी काय खाते, माझं वजन किती कसं कमी होत चाललंय, तर तुम्हाला जर आवडत असेल आणि तुम्ही नवीन असाल तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने म्हणजे घरगुती पद्धतीने किंवा घरी बनवलेलं जे अन्न असतं ते खाऊनच मी माझं वजन कमी करते. काही एक्स्ट्राचं किंवा जास्त महागडं नाही, एकदम फॅन्सी डाएट नाही आहे, जे घरात असतं तेच करून मी माझं वजन करते. तुम्हाला पण माझ्या जर्नीमध्ये यायचं असेल, तुम्ही तुमचं घरी बसून जर मला फॉलो करणार असाल किंवा तुम्हाला मी केलेलं जर मी केलेल्या पद्धती, मी बोललेली पद्धत जर आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लक्षात घ्या, Mom's kitchen Joy हे आपल्या चॅनलचं नाव आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. आपले साडेसहा हजार सबस्क्रायबर झालेले आहेत, तर सर्वांना त्यासाठी मला thank you म्हणायचं आहे. खूप चांगला तुम्ही रिस्पॉन्स देत आहात. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी लॉंग व्हिडिओमध्ये रेसिपी टाकलेली आहे, आज दुसरी रेसिपी टाकत आहे. असंही तुम्हाला बघायची असतील रेसिपी तरी शॉर्ट व्हिडिओमध्ये मी भरपूर रेसिपीज, जवळजवळ तीनशे रेसिपीज आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेल्या आहेत. त्याच्यामधल्या एक शंभर एक रेसिपीज आपल्या वेट लॉससाठी असतील. आणि खूप जणांचं होतं की तुम्ही चौऱ्याऐंशी किलोपासून, आत्ता माझं सदुसष्ट आहे, सदुसष्ट किलोपर्यंत आणि मी तुमच्यासमोर वजन सगळं कमी केलेलं आहे. तर तुम्हाला जर आणि हेल्दी पद्धत, माझ्या चेहऱ्यावर सुरकुत्या दिसणार नाही, तुम्हाला कुठं काही वेगळं दिसणार नाही, हेल्दी पद्धतीने वजन मी कमी करत आहे. आजसुद्धा एक रेसिपी शेअर केलेली आहे, ते तुम्ही पुढे जाऊन बघू शकता. आणि हो, मला एक सांगायचे म्हणजे कुणीतरी एखाद्या ताईनं कमेंट केली होती की तुम्ही परत एकदा तुम्ही कसं सगळं फॉलो केलं हे कमेंट करून नक्की, सॉरी व्हिडिओ बनवून नक्की सांगा. तर कोणाकोणाला असं वाटतं की मी परत एकदा शेअर करावं की माझं दिवसभराचं रुटीन, त्याच्यामध्ये मी टाईम सांगितला नव्हता, टाईम वगैरे सगळं मी कसं कोणत्या टायमिंगला काय खाते हे मी तुम्हाला सांगण्याची जर तुम्हाला असं वाटत असेल सांगावं तर कमेंट करा. आपण त्याच्यावर उद्या पुन्हा एक व्हिडिओ बनवूया, त्याच्यामध्ये मी थोड्याफार रेसिपीज, पटापट रेसिपीज दाखवेल आणि मी कशी म्हणजे एका दिवसाचं मी रुटीन दाखवेल त्याच्यामध्ये. तर तुम्ही नक्की कमेंट करा की पूर्ण व्हिडिओ दाखवायचा आहे की नाही. थोडासा लॉंग व्हिडिओ होईल म्हणून मी काढत नाही, परत मग तो लॉंग टाकला की तुम्हाला बोर होतं, तुम्ही बघत नाही. तर असं असेल तर नक्की कमेंट करा. चला तर मग आज जी रेसिपी मी बनवली आहे ती तुम्ही नक्की उद्या बनवा जर तुम्हाला आवडली तर, कारण चविष्ट आहे रेसिपी आणि अगदी घरगुती पद्धतीने, काही जास्त हे नाही आहे आपलं, तुम्ही बनवू शकता. बघा आता रेसिपी. तर आज मी ही नाश्त्यासाठी रेसिपी बनवलेली आहे. त्याच्यासाठी बघा एक वाटी मूग, भिजवलेले मूग घेतलेत, हे घरचे मूग आहेत त्यामुळे थोडासा कलर त्याचा वेगळा दिसतोय, नाहीतर प्रॉपर नाही का हिरवे मूग असतात. आता याच्यामध्ये एक वाटी भिजलेल्या मुगामध्ये, रात्रभर भिजलेल्या मुगामध्ये मी मिरच्या टाकलेल्या आहेत, तीन ते चार मिरच्या टाकलेल्या आहेत आणि लसूण आणि आलं टाकलंय, थोडंसं जिरं टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. जिऱ्याने खूप छान चव पण येते आणि पोटातलं अन्न पचायला पण मदत होते. आता याच्यामध्ये थोडासा मी गरम मसाला सुद्धा वापरलेला आहे. आता गरम मसाला आपण वापरल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचंय. नंतर जेव्हा याची आपण पेस्ट करू तेव्हा जर तुम्ही टेस्ट करून बघितलं आणि तुम्हाला जर वाटलं कमी मीठ आहे तर नंतर तुम्ही ॲड करू शकता. काही नाही तर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला ह्याची चांगली दरदरीत पेस्ट करून घ्यायची आहे. दरदरीत नाही करायची, प्लेन करून घ्यायची. ज्याला दरदरीत आवडतं त्यांना दरदरीत केली तरी चालेल, थोडीशी जाडसर केली तरी चालेल, किंवा मिक्सरचं भांडं जर मिक्सरच्या भांड्याने जर बारीक होत नसेल तर तुम्ही आधी मिरच्या, आलं, लसूण बारीक करून घ्या आणि नंतर ही बारीक करून घ्या. आता हे मिश्रण आपल्याला दहा पंधरा मिनिटासाठी रेस्टला ठेवायचं आहे. आता मी इथं बनवत आहे पुदिन्याची चटणी. तर मी एक पेंडी आणली होती, तेवढा पुदिना मी घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं आलं आणि लसूण, लसूण ऑप्शनल आहे, आम्हाला आवडतो आम्ही टाकतो, तुम्हाला कोणाकोणाला आवडतो कमेंट करून सांगा. मला प्रत्येक गोष्टीमध्ये लसूण आवडतो. तर त्याच्यामध्ये आपण आलं, हिरवी मिरची आणि लसूण, थोडंसं पाणी टाकले आणि आपल्याला याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. मी इथं भाजलेले शेंगदाणे टाकले, तुम्ही कच्चे टाकले तरी चालू शकतं, खराब होऊ नये म्हणून मी थोडेसे शेंगदाणे जास्त भाजून ठेवते. आता याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यामुळे ना पुदिन्याच्या चटणीला एक छान टेस्ट येते. आता ही कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला पातळ किती झालंय त्याचं प्रमाण कळेल त्या अंदाजात आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचंय मीठ. मीठ टाकल्यानंतर परत याची पेस्ट करून घ्यायची आहे आणि याला आपल्याला तडका द्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल तर जास्त तेल वापरले तर एक चमचाभर तेल वापरलेलं आहे आणि चटणी सगळे खाणार आहेत आणि चटणी खराब पण नाही झाली पाहिजे. दोन ते तीन दिवस ही चटणी टिकते, दोन दिवस तरी ॲटलिस्ट टिकू शकते. त्यामुळे तुम्ही याच्यामध्ये तडका द्यायचा आहे. तुम्हाला याच्यामध्ये दही मिक्स करायचं असेल ना तरी करू शकता, पण खराब होऊ नये म्हणून मी सेपरेट सेपरेट मिक्स करून खाते नंतर दही आणि पुदिन्याची चटणी. आता आपण जे मगाशी रेस्टला ठेवलेलं मिश्रण ते चांगलं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे, म्हणजे हलवायचे व्यवस्थित चमच्यानं. आता माझ्याकडे हा जो तवा आहे माझ्या सासूबाईंनी दिलेला, इतकी साथ दिली आहे ना मला, प्रत्येक गोष्ट मी या तव्यावर बनवते, म्हणजे कोणतीही गोष्ट चिकटत नाही. नॉनस्टिकचा तवा आहे आणि जरी नॉनस्टिक वापरण्यासाठी चांगलं नसेल तरी पण कधी कधी आपल्याला नॉनस्टिक शिवाय पर्याय नसतो. हे खरं आहे का कमेंट करून सांगा, मला आहे ते बोलायला आवडतं, उगाच नाही. स्टीलच्या तव्यामध्ये हे खरंच होत नाही, कारण मी ट्राय केलेलं आहे. तुमच्या स्टीलच्या तव्यामध्ये होतं का हे कमेंट करून नक्की सांगा. तर आता बघा, काय केलेलं आहे, माझा थोडासा लो क्वालिटी तवा असेल म्हणून होत नसेल. तर आता ह्याच्यावर मी नाही का बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि ह्याच्यावर मस्त टोमॅटोसुद्धा आपल्याला पसरायचा आहे. कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर छान पसरायचा आहे. लक्षात घ्यायचं आहे, जेव्हा मुगाचे आपण नाही का हे मिश्रण करतो हे पचायला थोडंसं वेळ लागतो, त्यामुळं पटापट उलटायला बघायचं नाहीये किंवा पटकन खायचं नाहीये, कच्चं पोटात दुखू शकतं. तर आपण मूग काय शिजवून घेतलेले नाहीयेत, पण ज्यांना पोटाचा काय प्रॉब्लेम नाहीये ते कच्चे सुद्धा खातात, कडधान्य कच्चे, हिरवे पालेभाज्या नाही का भाज्या वगैरे कच्च्या खातात, असं काय नाहीये. पण ह्याला व्यवस्थित पचवून घ्यायचे, चव सुद्धा छान लागते. खरपूस जर करायचं असेल तर तुम्ही अजून त्याच्यामध्ये पाणी मिसळू शकता. कांदा टोमॅटो नाही वापरला आणि अगदी खरपूस डोसा जरी केला ना तरी खूप सुंदर लागतो. आता हे व्यवस्थित आपल्याला पलटून घ्यायचे आणि दाबून दाबून भाजायचे. सुरुवातीला गॅस फास्ट ठेवायचा आहे, नंतर आपल्याला स्लो करायचा आहे आणि व्यवस्थित पचवायचा आहे. तर बघा तयार झालेला आहे आपल्याला मुगाचं धिरडे. आवडलं असेल तर करून बघा घरी, खूप छान लागतं. दह्याबरोबर, पुदिन्याबरोबर, कशाबरोबरही खा. Bye bye. तर तुम्ही रेसिपी बघितलेली आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीच्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आणि व्हिडिओ बनवायचे का नाही हे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye. आणि गावावरून आलाय का हे पण कमेंट करून सांगा. बाय.